बाबासाहेबांना समान नागरी कायदा हवा होता, हिंदू कोड बिल हवं होतं, हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु काँग्रेसमधल्या एका विशिष्ट प्रकारच्या प्रवृत्तीच्या लोकांना ते नको होतं. नेहरू जरी त्या बाबतीत बाबासाहेबांच्या बाजूला होते, लक्षात घ्या, तरी परंतु बाकीचे काँग्रेसवाले नेहरूंच्या बरोबर नव्हते त्या बाबतीमध्ये. म्हणून नाईलाजाने नेहरूंना सुद्धा ऐनवेळेला विड्रॉ करावं लागलं आपलं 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 प्रपोजल त्या सगळ्या हिंदू कोड बिलाचं वगैरे. हे एक बाबासाहेब दुखावले जाण्याचं कारण झालं आणि बाबासाहेबांनी सुद्धा कायदेमंत्री पदाचा राजीनामा देऊन ते बाहेर पडले. आणि पुष्कळ वेळेला निवडणुकीचे निकाल हे आश्चर्यकारक असतात, त्यामुळे लोकांना निवडणुकीमध्ये गैरप्रकार वगैरे झाले असतील असा संशय येतो आणि मनुष्य स्वभावाला धरून आहे, कदाचित त्याच्यामध्ये त्यांचं पॉलिटिक्स पण असू शकतं. पण तिथे काय झालं माहिती आहे का, की आता पहा बरं का, बेचाळीसच्या निवडणुकांमध्ये जो गट काँग्रेसच्या अंतर्गत सोशलिस्टांचा अत्यंत लोकप्रिय झाला होता, म्हणजे गळ्यातले ताईत बनले होते लोक, हे सगळे भूमिगत होऊन क्रांतिकार्य करणारे अच्युतराव वगैरे मंडळी, तो गट की जो आत्ता बाहेर पडला आणि प्रजा समाजवादी पक्ष या नावाने निवडणूक लढवायला लागला, तर लोकांना अनेकांना असं वाटलं की प्रजा समाजवादी पक्षच आता बहुतेक आपला नंबर दोनला येईल, म्हणजे राज्य बीज्य लगेच कुणी नेहरूंच्याकडनं घेईल काँग्रेसकडनं असं शक्य नव्हतं. पण बघा तसं झालं नाही. दुसऱ्या क्रमांकाला कम्युनिस्ट पक्ष आला, की ज्या कम्युनिस्ट पक्षाने युद्ध काळामध्ये काँग्रेसच्या विरुद्ध भूमिका घेतलेली होती, म्हणजे कशी चक्र फिरतात याच्याची लोकप्रियतेची पक्षाच्या वगैरे हे याच्यावरून दिसतं आपल्याला. आणि तशीच एक गोष्ट शेतकरी कामगारी पक्षाची, त्यालाही अपेक्षित यश नाही मिळालं, लक्षात घ्या. आणि तर त्याचा परिणाम होणं अपरिहार्य होतं. तर आता इथे काय झालं की या बावन्न सालच्या निवडणुकीमध्ये झालेला पराभव शेत यांच्या इतका जिव्हारी लागला सोशलिस्टांच्या की जयप्रकाश नारायण राजकारणाचा संन्यास घेतला. नमस्कार, मी sadanandmore, Maharashtra मंथनच्या सत्ता संवादमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि एकोणीसशे बावन्नची निवडणूक ही स्वतंत्र भारतामधली पहिली निवडणूक, केंद्राच्या स्तरावरती पण आणि अर्थात राज्यांच्या, म्हणजे मुंबई राज्य होतं तेव्हा त्या स्तरावरती पण. तर त्या निवडणुकीत नेमकं काय झालं, कुठले पक्ष उतरले, त्यांच्याबद्दल लोकांच्या काय भावना होत्या, नवीन निर्माण झालेले कोणते होते आणि शेवटी निवडून कोण आलं, याचा विचार आपल्याला या एपिसोडमध्ये करायचा आहे. तर भारतातल्या महाराष्ट्रातल्या सुद्धा ब्राह्मणेतरांच्या आणि का कामगारांच्या शेतकऱ्यांच्या लोकांच्या दृष्टिकोनातून पटेल हे एक प्रकारे मग गुजराती असल्यामुळे म्हणा किंवा कशामुळे भांडवलशाहीचे समर्थक एका बाजूला, म्हणजे शेठजी भटजी लक्षात घ्या, हे अगोदर जे ब्रीद काय म्हणतात त्याला स्लोगन त्यांचं होतं ब्राह्मणेतर चळवळीचं वीस तीस सालामध्ये, जणू काही त्याचीच एक पुनरावृत्ती हळूहळू व्हायला लागली.
आणि मग त्यांना आता आठवायला लागलं की आपली नाळ कोणाशी जोडलेली आहे, तर महात्मा फुलेंची जोडलेली आहे. मग आता महात्मा फुलेंना घेऊन जायचं बरोबर. आता ते करताना काय त्यांना गांधीजींना वगैरे शिवाय घालायची गरज नव्हती अर्थात. हे आत्ताचे काँग्रेसवाले जे आहेत, ज्यांची पकड आहे काँग्रेसवरती, ते भांडवलदार लोक आहेत. त्यांच्याकडनं शेतकऱ्यांना, कामकऱ्यांना आणि बहुजनांना न्याय मिळणार नाही अशी भूमिका घेऊन ही मंडळी आधी त्यांनी काँग्रेसच्या अंतर्गत काही छोट्या छोट्या संस्था काढून पाहिल्या, म्हणजे किसान कामगार संघ किंवा आणखीन काय, पण जेव्हा लक्षात आलं तेव्हा ते काँग्रेसमधनं बाहेर पडले. आणि बाहेर पडणाऱ्यांच्यामध्ये जेधे आणि मोरे, आणि बाहेर पडून शंकरराव मोरे अर्थात बाहेर पडून त्यांनी काय केलं माहिती आहे, त्यांनी तिथे शेतकरी कामगार पक्ष स्थापन केला. शेतकरी कामगार पक्ष. आता इथून पुढे खऱ्या अर्थाने निवडणुकीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये सुरू होणार. हिंदू महासभा तर त्या गांधी हत्येच्या प्रकरणामुळे फार मागे पडली. भारतीय जनसंघ नुकताच स्थापन झालेला, त्याच्यामुळं त्याचा प्रभाव फारसा पडेल अशातला भाग नाही. परंतु हा मुळातला शेतकरी कामकरी पक्ष जो होता तो मुळातला ब्राह्मणाच्या चळवळीतून पुढे आलेला, त्यामुळं महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातून चांगल्यापैकी पाठिंबा या पक्षाला मिळायला लागला, तशी शक्यता निर्माण झाली. म्हणजे एका बाजूला प्रजासमाजवादी पक्ष आहे सोशलिस्ट मंडळींचा, काँग्रेस सोशलिस्टांचा म्हटलं तरी चालेल, आणि दुसऱ्या बाजूला हा शेतकरी कामकरी पक्ष हा बहुजनांचा. पण हा पक्ष स्थापन करताना आहे ना, एक तुम्हाला गोष्ट सांगतो की महात्मा फुले तर होतेच मुळात बहुजनांच्या चळवळीला एक आधार म्हणून. त्यांनी काय केलं असेल माहिती का, की फुल्यांच्या बरोबरीने मार्क्स घेतला, कार्ल मार्क्स, म्हणजे कम्युनिस्ट तत्वज्ञान घेतलं. आता या प्रकारच्या विचारांचं सुतोवाच हे अगोदर म्हणजे एकोणीसशे अठ्ठावीसच्या दरम्यान माधवराव बागल यांनी नव्या पिढीचे राजकारण या पुस्तिकेतनं केलेलं होतं. या पुस्तिकेला अर्थात विठ्ठलरामजी शिंदेची प्रस्तावना आहे, हे मी तुम्हाला मागच्याच मला वाटतं एपिसोडमध्ये सांगितलं असेल. तर जणू काही तेच तीच ब्ल्यू प्रिंट जणू काही आता इथे पुढे यायला लागली. आणि तिथे फुले आणि मार्क्स, तर मधल्या काळात फुले जे मागे पडत चालले होते खरं तर, कारण ही मंडळी काँग्रेसमध्ये गेली, त्याच्यामुळे त्यांचं आता पुनरुज्जीवन व्हायला लागलं. आणि याच काळामध्ये ना मी तुम्हाला सांगतो की तर्कतीर्थ वगैरे मंडळी जी होती द्वायकडे गेलेली, ती काँग्रेसच्या विरोधामध्ये होती आणि त्यांची बहुजन समाजाला एक प्रकारची सहानुभूती असायची. तर तर्कतीर्थांनी बहुतेक एकोणीसशे शेहेचाळीस सालीच ज्योती निबंध नावाचं एक पुस्तक लिहिलं आणि जे पुस्तक लिहिण्यासाठी त्यांना राणा चव्हाणांनी खूप मदत केली, खूप साधन सामग्री दिली. आणि इतकंच नव्हे तर त्याच्यामुळं तर्कतीर्थांना असं वाटू लागलं की त्यांनी ते जाहीरही केलं की आपण आता बहुजनांच्या चळवळीचाच इतिहास लिहावा, म्हणजे सत्यशोधक समाज वगैरे वगैरे. दुर्दैवाने त्यांच्याकडनं तो पुढे लिहून झाला नाही आणि ती साधनंसुद्धा गाळ झाली. ही एक फार मोठी नुकसानीची गोष्ट म्हणायला लागेल महाराष्ट्राच्या ज्ञानक्षेत्रासाठी, पण तो वेगळा मुद्दा झाला. आपण काय बघतोय आता की ह्या ब्राह्मणेतर पक्ष पक्षाचं शेतकरी कामकरी पक्ष या नावाने एक प्रकारचं पुनरुज्जीवन झालं आणि त्या पुनरुज्जीवनामध्ये फुल्यांबरोबर त्यांनी मार्क्सला घेतला. आता त्याच्यातली तुम्हाला आतली गोष्ट सांगतो की स्वतः केशवराव जेधे यांचा मार्क्सवादाचा फारसा अभ्यास नव्हता.
फुलेवादी ते नक्कीच होते, तो काही प्रश्न नाही. शंकरराव मोऱ्यांचा अभ्यास फार मोठा होता मार्क्सवादाचा. इतका त्यांचा अभ्यास होता की भारतातल्या डांगे वगैरे कम्युनिस्टांपेक्षा मार्क्स आपल्याला अधिक कळलेला आहे असा त्यांचा दावा होता. त्यामुळं आपला पक्ष म्हणजे शेतकरी कामकरी पक्ष हाच कम्युनिस्ट पक्षापेक्षा अधिक डावा, अधिक मार्क्सवादी आणि पर्यायाने अधिक रशियावादी आहे असा त्यांनी क्लेम केला. आणि माझ्या माहितीप्रमाणे शेतकरी कामकरी पक्षाच्या लोकांनी रशियात सुद्धा पत्रवित्र लिहिली की आम आम्हालाच तुम्ही मान्यता द्या, इथला तुमचा हा जो पक्ष आहे तो काही खरा कम्युनिस्ट पक्ष नाही वगैरे वगैरे वगैरे. अर्थात त्यांना काही फारसा प्रतिसाद मिळाला नाही. तर आता हाच मुद्दा पुढे कसा आला माहिती आहे का, की इतिहास कसा पुढे चालत असतो. हाच मुद्दा घेऊन पुढे कॉम्रेड शरद पाटील यांनी की हा कम्युनिस्ट पक्ष सुद्धा ब्राह्मणी नेतृत्वाचा पक्ष आहे, त्या आयडिओलॉजीतून तो बाहेर पडत नाही, नंबुद्रीपाद डांगे वगैरे, म्हणून त्यांनी एक स्वतःचा वेगळा सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष काढला. आता सत्यशोधकाचा जर संबंध फुल्यांशी असेल तर बरोबर हा शेतकरी कामकरी पक्षाचीच एक सुधारून वाढलेली आवृत्ती असं असं दिसतं. अर्थात तो काही चालला नाही, तो भाग वेगळा, त्याची कारणं सुद्धा पुढे मागे आपण त्याची चर्चा करूयात. तर ही एक वेगळी घटना, महत्वाची घटना घडली. आणि शेतकरी कामकरी पक्षाच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर त्यांचं एक वर्तमानपत्र असायचं, मला वाटतं त्याचे बहुतेक शंकररावच असतील संपादक वगैरे वगैरे. आणि ते मार्क्सवादाच्या याच्यामध्ये प्रभावाखाली इतके पुढे गेले की फुले थोडे मागे राहायला लागले. म्हणजे मला आठवतं की ज्या वेळेला शंकरराव मोरेंचं निधन झालं त्यावेळेला आचार्य अत्र्यांनी मराठामध्ये जो अग्रलेख लिहिला म्हणजे मृत्यूलेख लिहिला, त्याच्यात त्यांनी असं म्हटलं असावं की त्यांच्या मागण्या डाव डाव्या भूमिकेतून केलेल्या इतक्या जहाल असायच्या की तिकडे थडग्यामध्ये स्टॅलिनला सुद्धा जीट आली असती. आता एवढा सगळा टोकाची भूमिका एवढी सगळी पेलली नसते हो. आणि संपूर्ण बहुजन समाजामध्ये मार्क्सचा अभ्यास केलेली मंडळी किती, तर जवळजवळ एकटे शंकरराव, त्यांच्या जवळपास येथील असा कुणीही दुसरा स्कॉलर नव्हता. त्यामुळं हळूहळू काय झालं की शंकररावांची थेरॉटिकल भूमिका आणि इकडे जयदेव वगैरे मंडळींची प्रॅक्टिकल भूमिका यांच्यात संघर्ष व्हायला लागला. आणि पुढे बावनच्या इलेक्शनमध्ये फटका खाल्ल्यानंतर त्यांच्यात फाटाफूट झाली. शंकरराव एका बाजूला गेले, मग जेधे एका बाजूला गेले आणि पुढे शंकरराव आधी काँग्रेसमध्ये गेले, नंतरच्या काळामध्ये जेधे गेले. तर असा तो पुढचा इतिहास आपल्याला सांगता येतो, पण तो नंतर. आत्ता इथे काय होतंय की कम्युनिस्ट पक्षात आता इथे काय होतंय की आधी सोशलिस्ट मंडळी बाहेर पडतात, आधी म्हणजे दरम्यानच्याच गोष्टी आहेत त्याच काळातली. नंतर जेधे जवळकर आधी त्यावेळी पूर्वीचे ब्राह्मणेतर पूर्वाश्रमीचे ते शेतकरी कामकरी पक्ष हे नाव घेऊन ते बाहेर येत आहेत, पक्ष काढतायत नवा, अशा पद्धतीचा तो मुद्दा आहे. म्हणजे आता काँग्रेसला प्रतिस्पर्धी कोण कोण आहे सांगा. काँग्रेसला प्रतिस्पर्धी पहिले म्हणजे कम्युनिस्ट आहेत, जे ते अगोदरचेच आहेत, हे काय नवे जुने नाहीत. आणि तेव्हा कम्युनिस्ट पक्ष हा एकसंध होता. आणि महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर डांगे आणि रणदिवे, बी टी रणदिवे असे दोन गट कार्यरत होते आणि त्यांच्यामध्ये सुद्धा अंतर्गत संघर्ष होता. परंतु तो पक्ष फुटायला आणखीन खूप वेळ लागला. ते बासष्ट साली चीनचा परा चीनचं आक्रमण वगैरे त्याच्यानंतरच्या त्या गोष्टी आहेत, त्यानंतर येतील. मग आता अशा वेळेला एकसंध कम्युनिस्ट पक्ष, मी काँग्रेसच्या पेक्षा बाहेरच्या लोकांची चर्चा करतोय. नव्याने स्थापन झालेला भारतीय जनसंघ पक्ष, नव्याने स्थापन झालेला शेतकरी कामगार पक्ष आणि नव्याने स्थापन झालेला खरं त्या अर्थाने म्हणजे काँग्रेसमधून बाहेर पडलेला काँग्रेस सोशलिस्टांचा जो गट, तो प्रजा समाजवादी पक्ष, असे लोक पुढे आले. आता इथे आणखीन एक मुद्द्याचा विचार केला पाहिजे, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका. झालं असं की बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी वेगवेगळे प्रयोग केले मुळामध्ये. म्हणजे शेड्यूल कास्ट फेडरेशनचा एक प्रयोग होता, नंतर स्वतंत्र मजूर पक्षाचा एक प्रयोग होता आणि मधल्या काळात जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळणार हे नक्की झालं, नवीन भारताच्या कारभारासाठी राज राज्यव्यवस्थेसाठी एक घटना तयार करायला पाहिजे, संविधान तयार करायला पाहिजे अशी चर्चा सुरू झाली आणि ते काम गांधीजींच्या सूचनेवरनं काँग्रेसनं बाबासाहेब आंबेडकरांच्याकडे सोपवलं. घटना समितीमध्ये बाबासाहेबांचं काम फार मोठं आहे आणि म्हणून त्या काळामध्ये बाबासाहेबांनी घटना तर केलीच, पण दरम्यानच्या काळात हिरवी पराभव ज्यांना पत्करावा लागत असायचा ते बाबासाहेब आता निवडून आले आणि कायदा मंत्री झाले काँग्रेसच्या त्या राज्यामध्ये. त्यामुळे त्यांनी घटना करणं हे क्रमप्राप्त झालं. त्याप्रमाणे ती घटना वगैरे झाली. पन्नास साली सव्वीस जानेवारी या दिवशी भारताने त्या घटनेचा स्वीकार केला. पण हे सगळं चालू असताना स्वतः आंबेडकर आणि काँग्रेसचे जे वरिष्ठ नेते होते, विशेषतः नेहरू, पटेल यांचं जमेना. पण मुख्य मुद्दा समान नागरिक कायद्याचा मुद्दा होता. बाबासाहेबांना समान नागरिक कायदा हवा होता, हिंदू कोड बिल हवं होतं, हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु काँग्रेसमधल्या एका विशिष्ट प्रकारच्या प्रवृत्तीच्या लोकांना ते नको होतं. नेहरू जरी त्या बाबतीत बाबासाहेबांच्या बाजूला होते, लक्षात घ्या, तरी परंतु बाकीचे काँग्रेसवाले नेहरूंच्या बरोबर नव्हते त्या बाबतीमध्ये. म्हणून नाईलाजाने नेहरूंना सुद्धा ऐनवेळेला विड्रॉ करावं लागलं आपलं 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 प्रपोजल त्या सगळ्या हिंदू कोड बिलाचं वगैरे. हे एक बाबासाहेब दुखावले जाण्याचं कारण झालं आणि बाबासाहेबांनी सुद्धा कायदेमंत्री पदाचा राजीनामा देऊन ते बाहेर पडले. त्या विशेषतः हिंदू कोड बिलामध्ये महिलांच्या हक्काचा जास्त विचार केला गेलेला होता. आणखीन काही गोष्टी होत्या की जे विशेषतः उत्तरेमधल्या बिहारसारख्या प्रदेशामधल्या हिंदूंना, सरंजामी प्रवृत्तीच्या हिंदूंना परवडण्यासारखं नव्हतं आणि अशा हिंदूंच्या गटाचं प्रतिनिधित्व करणारा माणूस साधा नव्हता, तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे राष्ट्रपती होते. तर अशा त्या गोष्टी आहेत. म्हणून बाबासाहेब बाहेर पडले, राजीनामा देऊन बाहेर पडले आणि त्यांनी स्वतंत्रपणे निवडणुका लढवायचा निर्णय घेतला. म्हणजे बाबासाहेबांच्या आयुष्यात त्यांनी जे राजकीय प्रयोग केले त्याच्यामध्ये स्वतंत्र मजूर पक्षाचा सुद्धा एक प्रयोग आहे, म्हणजे म्हणजे जवळजवळ डाव्या विचारांकडे जाणारे अशा पद्धतीचा तो पक्ष होता. शेड्यूल कास्ट फेडरेशन तर त्यांना स्वाभाविकपणे काढावा लागला, कारण तो शेवटी त्यांच्या स्पृश्य जातींचा लढा होता आणि आता ते बाहेर येत आहेत, त्यांनी काय करायचं वगैरे वगैरे हे प्रश्न उपस्थित झाले. त्यांच्या डोक्यात नंतरच्या काळात रिपब्लिकन पक्षाचे एक ब्लूप्रिंट होतं, परंतु त्यांच्या हयातीत त्यांना त्याची अधिकृतपणे स्थापना करता नाही आली. हा एक आणखीन वेगळा मुद्दा आहे, त्याचीही चर्चा कदाचित पुढे मागे होईल. पण इथे आता प्रश्न असा आला की एकोणीसशे बावन्नच्या निवडणुका जेव्हा जाहीर झाल्या तेव्हा काय परिस्थिती होती? तेव्हा परिस्थिती अशी होती की काँग्रेसमधनं अनेक बहुजन बाहेर पडलेले, शेतकरी कामकरी पक्षात गेलेले, जे जे मोरे यांच्यासारखे आणखीनही काही लोक तिथे होते. तर काँग्रेसमध्ये नेतृत्वाची फार मोठी पोकळी निर्माण झाली. आता काँग्रेस कुणी सावरायची, कोण बहुजनांचे पुढारी पुढे येणार आहेत? तर अशा वेळेला एक नेता पुढे आला आणि त्यांचं नाव भाऊसाहेब हिरे. हे नाशिकच्या परिसरामधले. भाऊसाहेबांनी काँग्रेसचं अधिवेशन नाशिकमध्ये भरवलं आणि ते यशस्वी करून दाखवलं आणि आश्वस्त केलं केंद्रीय नेतृत्वाला की जरी अनेक बहुजन शेतकरी कामकरी पक्षामध्ये गेले असले काँग्रेसमधून बाहेर पडून तरी काळजी करायचं कारण नाही, आपण या बहुजनांना थांबवू शकतो, जे आहेत त्यांना टिकवू शकतो वगैरे वगैरे वगैरे. तर त्यामुळं आता असं एक चित्र निर्माण होतं आहे की आता पुढचे जे कुणी असतील प्रॉस्पेक्टिव्ह नेते, कदाचित पुढे मुख्यमंत्री वगैरे सुद्धा जर कोणाला व्हायचं असेल तर आता जेधे वगैरे नसल्यामुळं भाऊसाहेब हिरे हेच त्याच्यामध्ये रायझिंग स्टार ज्याला म्हणतो आपण अशा प्रकारचे ते होते. महसूल मंत्री वगैरे होते बहुतेक त्या याच्यामध्ये मोरारजींच्या त्या मंत्रिमंडळामध्ये असो. तर या पार्श्वभूमीवरती बावन्न सालची निवडणूक झाली. यशवंतराव हे अर्थात होते. मग आता हे हिरेही निवडून आले आणि यशवंतराव निवडून आले म्हणजे बावनच्या निवडणुकीमध्ये. पण त्या निवडणुकीचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगणार आहे थोडक्यात. ते वैशिष्ट्य असं आहे, आणि पुष्कळ वेळेला निवडणुकीचे निकाल हे आश्चर्यकारक असतात, त्यामुळे लोकांना निवडणुकीमध्ये गैरप्रकार वगैरे झाले असतील असा संशय येतो आणि मनुष्य स्वभावाला धरून आहे, कदाचित त्याच्यामध्ये नंतर पॉलिटिक्स पण असू शकतं. पण तिथे काय झालं माहिती आहे का की आता पहा बरं का, बेचाळीसच्या निवडणुकांमध्ये जो गट काँग्रेसच्या अंतर्गत सोशलिस्टांचा अत्यंत लोकप्रिय झाला होता, म्हणजे गळ्यातले ताईत बनले होते लोक, हे सगळे भूमिगत होऊन क्रांतिकार्य करणारे अच्युतराव वगैरे मंडळी, तो गट की जो आत्ता बाहेर पडला आणि प्रजा समाजवादी पक्ष या नावाने निवडणूक लढवायला लागला, तर लोकांना अनेकांना असं वाटलं की प्रजा समाजवादी पक्षच आता बहुतेक आपला नंबर दोनला येईल, म्हणजे राज्य बीज्य लगेच कुणी नेहरूंच्याकडनं घेईल काँग्रेसकडनं असं शक्य नव्हतं. पण बघा तसं झालं नाही. दुसऱ्या क्रमांकाला कम्युनिस्ट पक्ष आला की ज्या कम्युनिस्ट पक्षाने युद्ध काळामध्ये काँग्रेसच्या विरुद्ध भूमिका घेतलेली होती, म्हणजे कशी चक्र फिरतात याच्याची लोकप्रियतेची पक्षाच्या वगैरे हे याच्यावरून दिसतं आपल्याला. आणि तशीच एक गोष्ट शेतकरी कामकरी पक्षाची, त्यालाही अपेक्षित यश नाही मिळालं, लक्षात घ्या. आणि तर त्याचा परिणाम होणं अपरिहार्य होतं. तर आता इथे काय झालं की या बावन्न सालच्या निवडणुकीमध्ये झालेला पराभव शेत यांच्या इतका जिव्हारी लागला सोशलिस्टांच्या की जयप्रकाश नारायण राजकारणाचा संन्यास घेतला आणि विनोबांच्या बुधान चळवळीत जाऊन सामील व्हायला लागले पुढे. हे फार आश्चर्यकारक होतं. देशामधल्या सोशलिस्टांना बसलेला मोठा धक्का होता तो. त्यावेळेला आपल्या महाराष्ट्रातले समाजवादी कार्यकर्ते, नेते नेते नंतर झाले तेव्हा कार्यकर्ते होते ग प्र प्रधान, त्यांनी जयप्रकाश नारायणांना पत्र लिहिलं की तुम्ही आम्हाला पोरकं केलं म्हणून. आणि पुढचा मुद्दा फार इंटरेस्टिंग आहे. ज्या वेळेला एकोणीसशे पंच्याहत्तरच्या दरम्यान इंदिरा गांधींच्या सरकारच्या विरोधामध्ये भारतात चळवळ सुरू झाली विद्यार्थ्यांची वगैरे, त्या चळवळीमध्ये जयप्रकाश नारायण उतरले. नवनिर्माण वगैरे त्यांचं जे काही होतं ते, ती गोष्ट घेऊन तिथे उतरले आणि ॲक्टिव्ह झालेत. तर त्यावेळेला प्रधानांना फार आनंद झाला की जे बावन्न सालच्या याच्यामध्ये सुटले आपल्याकडनं ते आत्ता परत येत आहेत, आपलं नेतृत्व करतायत. म्हणून त्यांनी त्या आनंदामध्ये जयप्रकाशांना पत्र दिलं किंवा भेटीमध्ये तो आनंद व्यक्त केला. त्यावेळेला जयप्रकाश म्हणाले, अरे म्हणले प्रधान, तू त्याच वेळेचा आहे का रे अजून सुद्धा? तर असो, अशा गोष्टी राजकारणामध्ये घडत असतात. तर जयप्रकाश इकडे गेले. अच्युतराव पटवर्धन की ज्यांना त्यांच्या घराण्यामध्ये थिओसॉफीचं बॅकग्राऊंड होतं, आधी ॲनी बेजंट आणि नंतर जे कृष्णमूर्ती, त्यांनीही राजकारण सोडलं आणि ते कृष्णमूर्तींच्या आश्रमात तिकडे निघून गेले. म्हणजे सोशलिस्ट पक्षाची अशा प्रकारे तिथेच सुरू झाली वाताहत व्हायला. मग बाकीचे नेते होते ते पुढे आले इत्यादी इत्यादी. हा झाला एक भाग. तीच गोष्ट यांची झाली शेतकरी कामगारी पक्षाची. आता एक गोष्ट लक्षात घ्या, या निवडणुकीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष आणि प्रजासमाजाचे पक्ष यांनी युती केली होती. म्हणजे आघाडी करून लढण्याची पद्धत ही एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीपासूनही महाराष्ट्रामध्ये. आणि बाबासाहेबांच्या पुढे प्रश्न पडला की आपण कोणाच्या बरोबर जायचं किंवा कोणाची आघाडी करायची. तर एक पर्याय विरोधात तर कम्युनिस्टांचा तो त्यांना मान्य होणं शक्य नव्हतं. दुसरा पर्याय होता शेतकरी कामगारी पक्षाचा. आणि बाबासाहेबांची नाळ दलित चळवळीची आणि शेतकरी कामगारी पक्षाची एकच, सत्यशोधक समाज, फुले अशी होती. मग काहींना असं वाटलं की आता बाबासाहेब त्यांच्याशी सहकार्य करतील, पण बाबासाहेब त्यांच्याबरोबर गेले नाहीत. कारण तेव्हासुद्धा बाबासाहेबांना असं वाटलं की शेतकरी कामगारी पक्षा पक्ष हा मराठा वर्चस्ववाद्यांचा पक्ष आहे, तसं काही आपल्याला सोशलिस्ट पक्षात दिसत नाही, म्हणून त्यांनी सोशलिस्टांच्या बरोबर जाणं पसंत केलं. पण या सगळ्या लोकांना पराभवाला सामोरं जावं लागलं आणि नेहरू आणि काँग्रेस हे प्रचंड बहुमताने निवडून आले आणि त्यांचं सरकार एकोणीसशे बावन्नमध्ये स्थापन झालं. भारतातली आणि महाराष्ट्रातली पहिली निवडणूक म्हणजे एकोणीसशे बावन्न सालची, म्हणजे स्वतंत्र भारतातली ही एकोणीसशे बावन्न सालची निवडणूक आहे. आता ही निवडणूक झाल्यानंतर परत कुणी व्हायचं मुख्यमंत्री हा प्रश्न आला. त्यावेळेला मोरारजी देसाई यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. म्हणजे बाळासाहेब तरी दोनदा मुख्यमंत्री झाले, प्रधान झाले, म्हणजे सुरू त्यावेळेला प्रधान म्हणायचे सुरुवातीला, म्हणजे सदतीसच्या दरम्यान, आणि नंतर परत शेहेचाळीसमध्ये बावन्न साली मात्र मोरारजी देसाई, कारण मुंबई राज्य होतं ना, मो मोरारजी देसाई हे त्या राज्याचे प्रधान म्हणा मुख्यमंत्री म्हणा झाले. आणि तिथपासून नंतर आपल्याकडे संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू व्हायची होती. आणि त्या पार्श्वभूमीवरती निवडणुका ज्या लागल्या त्या सत्तावन्न सालीच्या निवडणुका होत्या. आणि दरम्यानच्या काळात हिरे आणि यशवंतराव चव्हाण हे प्रतिस्पर्धी म्हणून महाराष्ट्रातले बहुजन समाजातले पुढे येत होते. ही गोष्ट आपण लक्षात घेऊन पुढच्या एपिसोडकडे वळू. धन्यवाद.